मित्रांनो आज आणि माझ्या पत्रकार बंधू उपस्थित बंधू आणि भगिने मला आज एवढं सांगायचं आहे की आज आम्ही जे सावंतवाडीमध्ये जे उमेदवार उभे आहेत अनेक उमेदवारांकडे गेलो पण आम्हाला जसं पाहिजे तशा पद्धतीचा जो रिस्पॉन्स आहे तो रिस्पॉन्स आम्हाला अर्चताईनेच दिला कारण सगळेच उमेदवार तसे आम्हाला इतर वेळी काही ना काही मदत करत असत नाही अशाचा भाग नाही कारण ज्यावेळी आपण जेवणाच्या ताटात बसतो त्यावेळी दहा पदार्थ असतात पण त्यातला आवडीचा पदार्थ म्हणजेच अर्चना अर्चनाकारे असं मला म्हणायला काही हरकत नाही तर थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्हाला का वाटलं तर यांनी आम्हाला एक सहानुभूती दाखवली सहकार्य दाखवलं ठीक आहे तुम्ही जी तुमची जी मेहनत करायची तयारी असेल तर तुम्ही करा मी तुम्हाला सहकार्य करते ही जी भावना आहे ही इतर पक्षाने इतर पक्षाच्या उमेदवारांनी कुठच्याही दाखवली नाही आम्ही परत पक्षाच्या उमेदवारांकडे गेलो त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला तर त्याने आम्हाला दुखवलं नाही पण ठीक आहे आज या उद्या या आज या उद्या या असे करून दिवस ढकलले परंतु आम्हाला अर्चना ताईने चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिला आणि मग आम्ही ठरवलं की ठीक आहे आपण जर प्रचार करायचा तर अर्चनाईचाच करायचा असं मला वाटलं असं आम्हाला सर्वांना वाटलं म्हणून आम्ही एकतर्फी निर्णय घेतला की आपण अर्चना ताईचाच प्रचार करावा धन्यवाद अर्चना हो अर्चना ताईंचा जे प्रचार करण्यासाठी आम्ही डोअर टू डोअर म्हणजे आमच्या जे परिचित आमचे जे जे जेवढे आमच्या सावंतवाडी दोडामार्ग आणि वेंगुर्ला त्या परिसरामध्ये जेवढे अपंग आहेत त्यांच्या घर टू घर आम्ही जाऊन त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करणार आहोत की हे अर्चना ताईंनाव तुम्ही मतदान करा म्हणून की कारण त्या एक नवीन चांगल्या धराटीच्या कार्यकर्ते आहेत आणि त्यांचे जी विचारश्रेणी आहे ती विचार चांगली आहे जी जी हो, विचार म्हणजे आम्हाला जी पटली ती तशी सगळ्यांची विचारश्रेणी चांगली असते उद्या जर समजा कोणते होईल उलटा प्रश्न विचारू शकतो बा आमची विचार असं नाही आहे पण आम्हाला त्यांची पटली म्हणून आम्ही ते त्यांना सांगणार आहे की मी मतदान करा म्हणून हा लोकांचा शेवटी काय आहे अडचताई निवडून येणं न एवढं शेवट सत्तर टक्के निवड येतील असं नाही पण शेवटी लोकांची गॅरंटी देता येत नाही कारण आता शासनाने बघा लाडकी बहीण योजना सुरू केली पण नवऱ्याचा पगार जो आहे ना तो पगार घेऊन बायको नवरच ऐकत नाही तर शासनाचं काय ऐकणार आहे व्हेरी गुड